ओम श्री परमात्मने नमः. श्री गुरुपादुकाभ्यां नमः. पूजनीय स्वामी भक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे लिखित सद्गुरूंच्या सान्निध्यात भाग चौथा या पुस्तकाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या पुस्तकातील एकोणीसशे शहाऐंशी या शीर्षकाच्या लेखाचा भाग सातवा. स्वामी निवास, भोजनोत्तर एक वाजता. स्वामी सुषमाताईंना म्हणतायत, मी सांगतो ते ऐक. मी तुझं बारकाईनं सगळं बघितलं आणि एक गोष्ट ठरवली. माझ्या हातावर हात ठेवून एक गोष्ट ठरव की पुढचं एक वर्ष आपण कुणाचीही निंदा करायची नाही, कुणाविषयी काही बोलायचं नाही. एवढंच नाही तर कुणी कुणाविषयी काही सांगू लागलं, निंदा करू लागलं तर आपण तिथून उठून हळूच निघून जायचं. निंदा करायची नाही, तशी निंदा ऐकायची नाही, हे पक्कं ठरवायचं. मी विचार केला, नुसतं खूप ध्यान करून नाम घेऊन भागणार नाही. तुझ्याजवळ खूप गुण आहेत, तू एक रत्न आहेस, पण साऱ्या गोष्टी या एका दोषामुळं मातीमोल होतात. म्हणून मी ठरवलं, ही एवढी एकच साधना तू वर्षभर करायची. दुसऱ्याचे दोष पाहिले की ते आपल्या अंतःकरणात येऊन बसतात, तिथं त्यांचं पोषण होतं. म्हणून ते वाट बुझोनी टाकावी. म्हणून कुणाचे दोष पाहायचे नाहीत, पाहिले तरी त्याचं चिंतन करायचं नाही. दुसऱ्याचे दोष पाहताना आपल्यात दोष काय कमी आहेत, तेव्हा तो मार्गच बंद. कुणाचे दोषच पाहायचे नाहीत, कुणाची निंदा करायची नाही, एवढ्यावरच थांबून चालणार नाही. त्याबरोबर प्रत्येकाचे गुण शोधून ते आपल्यात आणण्याचा प्रयत्न करायचा. एवढंच नाही तर त्याच्या गुणांचं त्याच्या तोंडावर कौतुक करायचं अगदी मोकळेपणाने. त्यानं त्याला काय वाटेल, तो चढून जाईल का, याचा विचार नको. त्याचं काहीही होवो, आपला त्यात फायदा असतो अगदी निश्चित. हा माझा अनुभव आहे. कितीही मठ्ठ मनुष्य असला तरी त्याच्यात एखादा तरी गुण असतोच. तो कामात तत्पर असेल, गुरुनिष्ठ असेल, त्याच्याजवळ भाव असेल, तेवढाच आपण पाहावा आणि त्याला उघडपणे म्हणावे, किती भाव आहे हो तुमच्याजवळ. यानं आपलं मन शुद्ध होतं. सर्वांचे दोष पाहून आपलं मन गलिच्छ उकिरडा होतो. सर्वांचे बारीक सारीक गुण शोधून ते त्याच्याजवळ बोलून शक्य तर ते आपल्यामध्ये आणण्याचा प्रयत्न करावा.
एखाद्याजवळ नम्रता असेल, कुणाजवळ टापटीप वक्तशीरपणा काहीतरी असेल, गुणाखेरीज मनुष्य असणारच नाही. तेव्हा एक वर्षभर न चुकता करून पहा. सारं जग तुला डोक्यावर घेऊन नाचतं की नाही बघ, आणि तू स्वतःही आनंद निर्भरच होऊन जाशील. तुझ्याजवळ खूप गुण आहेत. वक्तशीरपणा, टापटीप, श्रद्धा, स्वामींचं काम करण्याची तत्परता अशा अनेक गोष्टी आहेत. पण हा एक फार मोठा दोष आहे, त्यानं सर्व जातं. हे एवढं तू काढलंस तर माधवनाथच होशील. बघ एक वर्ष करून. कारण मी बरंच बारकाईनं तुझं निरीक्षण केलं. हे एवढं टाकलंस की झालं. संतही दोष दाखवतात, पण प्रत्यक्ष नाही, अप्रत्यक्ष. तेही त्याच्यावर प्रेम ठेवून. त्यानं सुधारलं नाही तर ते स्वतःला सुधारतात. आपल्या आत प्रेमच नसतं. सुषमाताई म्हणतात, प्रेम यायला काय करावं? स्वामी म्हणतात, प्रेम येईल ना हळूहळू. प्रत्येकाचे गुण पाहायला लाग तर हे होईल. यावर सुषमाताईंचं निवेदन असं आहे, एकदा एखादी व्यक्ती स्वामींना भेटून गेली की त्यानंतर काही ना काही कारण काढून ती व्यक्ती स्वामींना भेटण्याचा प्रयत्न करीत असते. कधी सांसारिक अडचणी सांगण्यासाठी तर कधी लग्नकार्य, प्रवास याला आशीर्वाद घेण्यासाठी. साधनेसंबंधी प्रश्न विचारणारी मंडळीही असतात, पण त्यांचे प्रश्न बहुधा सत्संगाच्या वेळात विचारले जातात. स्वामींच्या दर्शनाचं, बोलण्याचं, त्यांच्या सान्निध्यात जास्तीत जास्त काळ राहण्याचं आकर्षण सर्वच लहान थोर स्त्री पुरुषांना असे. स्वामीही सर्वांची मनं भाव जाणून सर्वांसाठी आपला कमी जास्त वेळ देत असत. विशेषतः जी व्यक्ती परमार्थात जास्त रस घेत असेल, बोलण्यापेक्षा स्वतः चांगला पालट व्हावा, गुण मिळवावेत यासाठी प्रयत्नशील असेल आणि शिवाय स्वामी कार्यात जास्तीत जास्त सहभाग घेण्याची धडपड करीत असेल, त्याच्यासाठी स्वामी जास्त वेळ खर्च करीत. त्याच्या प्रत्येक बारीक सारीक कृतीवर बारकाईनं लक्ष ठेवीत. काही चूक झाली तर त्यांच्या शिकवण्याच्या पद्धतीप्रमाणे प्रत्यक्ष अप्रत्यक्ष सूचना करीत, प्रसंगी रागावत, पण पुन्हा तितक्याच प्रेमानं त्याला जवळीक देऊन तो शांत मनानं पुन्हा साधनेला कसा लागेल ते पाहत. सुषमाताई पुढे म्हणतात, अनेक प्रकृतीच्या मंडळींना भेटून त्यांच्या त्यांच्याप्रमाणे वागणं, बोलणं, त्यांना समजावून सांगणं ही तुम्हाला एक प्रकारची शिक्षाच आहे असं वाटतं. विशेषतः माझ्यासारखी चमत्कारिक प्रकृती, सर्वांशी जमणं कठीण, त्याचा तुम्हाला त्रास.
स्वामी म्हणतात, काही त्रास नाही, हे तुझं मनच तुला व्याप करतं. वस्तुतः तुझ्या इतकी चांगली स्थिती आज कुणाचीही नाही आहे. इथं आमच्यासमोर तू राहतेस, स्वामींबरोबर भोजन करतेस, तुला स्वतःची स्वतंत्र जागा आहे, ध्यान नाम होतं, प्रवचन करतेस, सारं चांगलं चाललंय, तरी समाधान का नाही? आता दुसऱ्याची निंदाही बंद झाली, मग हे विचार मनात का येतात? सुषमाताई म्हणतात, समोर राहते पण तुम्ही तिकडे असता, मी इकडे असते, मग वाटतं इथं राहणं आणि तिकडं माझ्या ब्लॉकवर राहणं सारखंच नाही का? स्वामी म्हणतात, असं का बरं वाटतं? तिकडे राहून बघ, मग लक्षात येईल. इथं ध्यान मंदिरात तू नाही म्हटलंस तरी कुणीही आनंदानं राहील. इथं सुरक्षित वातावरण आहे, सर्वच गोष्टी आहेत. नाहीतरी एका घरात असलो तरी सारखा का मी कुणाशी तीन तास बोलत बसेन? तरी मी अधूनमधून तिकडे येतो, अनुग्रहाची मंडळी इथं येतात, मग त्यात आनंद नाही का? पण तुझं मन फार व्याप करतं, ते उचलून दूर फेकून दे. नाहीतरी पूर्वी देखील माझी सारी कामं तू करत होतीस का? तेल लावणं वगैरे काम मी कुणालाच सांगत नाही, फार तर ते सरलातही थोडं करतात. पाय चेपायचं काम तुझं नाही, तेही इतर मंडळी करतात आणि माझे पाय कधी दुखतच नाहीत. त्यांना काहीतरी सेवा हवी असते म्हणून पाच दहा मिनिटं देतो. तुझं कामच वेगळं आहे. तू का आता इथला केर काढणार? आणि ते तसं काम तू केलंस यापूर्वी काही दिवस. तुझं काम खूप आहे, ते तुला मी सांगितलंय. प्रसंग लिहून वह्या दे. तू प्रवचनं करायची, दोन केंद्र चालवायची, आपलं काम सुरू ठेवायचं, लोक आपोआप येतील. ही सारी कामं तुझी आहेत, ती सोडून भलतीच कामं मी तुला सांगणार नाही. भागेश्वर निवासात प्रवचनानंतर सरलाताई आणि तू अंथरुणं घालण्याचं काम करत होतात. आता केंद्रात या मुली येतात, त्या ते काम करतात. सुषमाताई म्हणतात, त्या करू देत. एखादं माझं काम कमी केलं की मला वाटतं माझं काम तुम्हाला पसंत नाही आहे का, काय चुकतं, त्यामुळं मी लांब राहते का? स्वामी म्हणतात, तसं काहीही नाही. सर्वांना सेवा करावीशी वाटते, मग प्रत्येकाला योग्य असं काम मी त्याला देतो. स्वामी सुषमाताईंना आणखी सांगतायत, जाऊ दे, मी येणारच नाही, हे बोलणं काय बरं?
तुम्ही आला नाहीत तर माझा एक हातच कमी झाला. तेव्हा तसं काही करायचं नाही. या मानसिक त्रासाचा परिणाम शरीरावर होतो. मी अनेकदा तुम्हाला सांगितलंय, तुमचा जो बोध आहे, तुमची जी विचारांची पातळी आहे ती या लोकांची नाही. तुम्हाला खूप मोठं व्हायचंय परमार्थामध्ये. स्वामी हा केंद्रबिंदू आहे. आपण स्वामींना काय आवडेल याचा विचार करायचा. मी जर असा या मंडळींना काय आवडेल याचा विचार करायला लागलो तर मग मला काही करायलाच नको, नुसतंच बसून राहावं लागेल. याबरोबरच एकोणीसशे शहाऐंशी या शीर्षकाच्या लेखाचं वाचन आता समाप्त होत आहे. उद्यापासून आपण एकोणीसशे सत्त्याऐंशी या शीर्षकाच्या लेखाचं वाचन क्रमशः ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी माधवनाथ महाराज की जय. हरि ओम तत्सत.